नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचे Vrushali Honrao SCF या YouTube चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण बूस्टर सिरीज पाहत आहोत, म्हणजे PYQ booster series. याच्यामध्ये एक प्रश्न एक टॉपिक हा आपला कन्सेप्ट आहे. तुम्ही खूप छान याला प्रतिसाद देत आहात. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा हे व्हिडिओ, तुम्हाला लाईक असतील तर, तुम्हाला आवडत असतील तर. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगते ती म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, फुकट आहे, काही एवढी मेजर गोष्ट नाही, बरोबर. आजचा जो प्रश्न मी आणलेला आहे ह्याच्यामध्ये आपल्याला 4 केसेस करायच्या आहेत आणि ह्या 4 केसेस या बेसिक स्ट्रक्चर ह्या कन्सेप्टला धरून आहेत, म्हणजे घटनेची मूलभूत संरचना याच्याशी संबंधित घटक आपल्याला इथे बघायचा आहे. ठीक आहे, सो लगेचच वेळ न दवडता मी प्रश्न तुमच्याबरोबर शेअर करू इच्छिते. बघा, प्रश्न आहे सिंपल, खालीलपैकी कोणत्या प्रकरणात भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेत संसदेत बदल करता येणार नाही असा निर्णय दिला? आता काय झालेलं आहे, ह्या चारही केसेस तशा लँडमार्क आहेत, तशा इम्पॉर्टंट आहेत. आपल्याला अख्खी केस नाही चर्चा करायची, आपण चर्चा मूलभूत संरचनेशी संबंधित काय काय घडामोडी घडल्या त्याच्याशी संबंधित करायचे. तर आता पहिला बघा आहे शंकरी प्रसाद विरुद्ध भारत सरकार. ही कधीची आहे? 1951 मधली. ओके, एक मिनिट, मी पेनचा कलर बाळांनो एकच मिनिट चेंज करून घेऊया, so that it will be very easy and attractive to make us understand. Okay, 1951 मध्ये झालेली घटना आहे शंकरी प्रसाद. याच्या ही काय आहे, तर हे आहे फर्स्ट कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट ऍक्ट. काय आहे? First constitutional amendment act. Okay, यानुसार काय गोष्ट घडली होती, तर संपत्तीच्या अधिकाराची व्याप्ती कमी केलेली होती. आता संपत्तीचा अधिकार मूळ राज्यघटनेमध्ये काय होता? मूलभूत अधिकाराचा भाग होता. ओके, संपत्तीच्या अधिकाराची व्याप्ती काय केली? कमी करण्यात आली, बरोबर. आता व्याप्ती कमी केल्यामुळे काय झालं, या घटना दुरुस्तीला आव्हान करण्यात आलं. लक्षात येतंय काय झालं? या घटना दुरुस्तीस आव्हान करण्यात आलं. ओके, का कमी केली, कशाच्या आधारे? ओके, मग आता इथे बेसिक चर्चा सुरू झाली. काय आव्हान केलं, तर सुप्रीम कोर्टाने इथे काही वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य मोस्ट इम्पॉर्टंट घटक आपल्यासाठी ठरणार आहे. सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की संसद, सुप्रीम कोर्टाचा निर्णय, ओके, काय आहे हा निर्णय, तर संसद आर्टिकल नंबर 368 अंतर्गत ओके, मूलभूत हक्कांमध्ये बदल करू शकते. लक्षात आला मुद्दा? काय म्हटलंय? संसद कलम 368 अंतर्गत बदल करू शकते. ओके, आणि ह्याच्यातच त्यांनी असं म्हटलं की कलम क्रमांक 13 अंतर्गत येणारे कायदे म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यूसाठी येणारे कायदे हे काय आहेत? सर्वसाधारण कायदे. बघा, एकूण एक मुद्दा लक्षात येतोय. कुठचे कायदे येतात? सर्वसाधारण कायदे येतात. याच्या अंतर्गत म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यू अंतर्गत काय आले तर घटना दुरुस्ती येत नाही. इथपर्यंत ही अख्खी केस तुमच्या लक्षात आलेली आहे. घटना दुरुस्ती येत नाही. ओके, घटना दुरुस्ती येत नाही याचाच अर्थ काय झालं तर संसद मूलभूत हक्कांमध्ये बदल करू शकते. काय झालं इथे फायनली लिहून घ्यायचं ह्याच्यामध्ये असा निर्णय. ओव्हरऑल ह्या सगळ्या प्रवचनाचं कन्क्लुजन काय आलं? संसद मूलभूत हक्कांमध्ये बदल करू शकते. लक्षात आलं काय म्हटलंय? संसद मूलभूत हक्कांमध्ये बदल करू शकते. आता पुढे आहे गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य हा खटला. ओके, हा कधीचा आहे? गोलकनाथ विरुद्ध पंजाब 1967. मी लिहून देते, गोलकनाथ खटला कधीचा आहे? 1967. आता मागे काय म्हटलं होतं? घटना दुरुस्ती करू शकते आणि घटना दुरुस्ती ही ज्युडिशियल रिव्ह्यू अंतर्गत येत नाही, बरोबर. आता गोलकनाथ खटल्यामध्ये काय गोष्ट घडली तर सुप्रीम कोर्टाने इथे निर्णय दिला. काय निर्णय होता हा? तर मूलभूत हक्क हे शब्द लक्षात घ्या, अलौकिक कसे आहेत? अलौकिक व अरूपांतरणीय आहेत. कसं म्हटलेलं आहे? अलौकिक व अरूपांतरणीय आहे. याचाच अर्थ काय होतो? तर याचा अर्थ असा होतो, संसद यात बदल करू शकत नाही, नाही, नाही. तिन्ही मुद्दे लक्षात आले. शंकरी प्रसाद मध्ये काय सांगितलं? संसद करू शकते, पण ते घटना दुरुस्तीमध्ये घटना दुरुस्ती ही ज्युडिशियल रिव्ह्यू अंतर्गत येणार नाही. नंतर गोलकनाथ खटल्यात काय म्हटलं तर मूलभूत हक्क हे अलौकिक व अरूपांतरणीय आहेत आणि संसद त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही. मग आता इथे काय झालं? संसदेने, बघा लक्षात घ्या, संसदेने इथे केलेली आहे 24वी घटना दुरुस्ती. ही कधी झाली? 1971. ओके, 24व्या घटना दुरुस्तीने काय केलं? असं म्हटलं की संसद मूलभूत हक्कासह घटनेतील कोणत्याही भागात दुरुस्ती करू शकते. बघा मी लिहून देते आहे हा मुद्दा. काय म्हटलं? संसद मूलभूत हक्कासहित घटनेतील कोणत्याही भागात दुरुस्ती करू शकते. ओके, आणि याच घटना दुरुस्तीद्वारे काय केलं संसदेने? आणखीन एक कृती केली, प्रेसिडेंटवर घटना दुरुस्ती विधेयक. ओके, आता हा शब्द लक्षात द्या, संमती देणे काय केलेलं आहे? बंधनकारक. बघा दोन्ही खटले कळले. आधी सांगितलं संसद बदल करू शकते, ओके, घटना दुरुस्ती करू शकते, पण ती ज्युडिशियल कलम 13 अंतर्गत म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यूसाठी, न्यायिक पुनर्विलोकनासाठी येणार नाही. मग गोलकनाथ आले, गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य, त्याच्यात त्यांनी काय सांगितलं? सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला की मूलभूत हक्क हे अलौकिक आणि अरूपांतरणीय आहे. ह्याचाच अर्थ काय, तर संसद ह्याच्यामध्ये बदल करू शकत नाही. मग संसद भडकले, संसदेने 24वी घटना दुरुस्ती केली 1971 मध्ये आणि असं म्हटलं की संसद मूलभूत हक्कासही घटनेतील कोणत्याही भागात दुरुस्ती करू शकते आणि याच घटना दुरुस्ती अन्वये राष्ट्रपतींवर मान्यता देणं कोणत्या विधेयकाला, तर जे विधेयक घटना दुरुस्ती संबंधित आहे त्याला मान्यता देणं बंधनकारक केलं. Is that clear up to now? ठीक आहे, बंधनकारक केलं. आता इथे इंट्रोड्यूस आपल्याला झालेली आहे. ह्याच्यानंतर 1971 नंतर एक महत्वाची घटना घडली ज्याला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन असंही ओळखतो, ते म्हणजे आपले केशवानंद भारती खटला. लक्षात घ्या काय आहे केशवानंद भारती खटला. हा सगळ्यांना माहिती आहे, केरळ राज्याच्या विरुद्ध आहे 1973 मध्ये. इथे काय झालं तर त्यांनी ह्याचा म्हणजे गोलकनाथ खटल्याचा निर्णय बदलला. काय केलं? गोलकनाथ खटला. गोलकनाथ खटल्यामध्ये काय सांगितलं? संसद बदल करू शकत नाही, बरोबर. मग संसदेने लगेच 24वी घटना दुरुस्ती केली, हे आपण आतापर्यंत बघितलं, बरोबर. मग त्यांनी केशवानंद भारती खटल्यामध्ये निकाल देताना हा निर्णय त्यांनी बदलला, हा निर्णय बदलला आणि असं म्हटलं की संसद घटना दुरुस्ती किंवा मूलभूत हक्कांमध्ये बदल करू शकते. आणि इनडायरेक्टली त्यांनी इथे काय केलं तर संसदेने केलेल्या 24व्या घटना दुरुस्तीला त्यांनी मान्यता दिली. त्यांनी म्हणजे कोणी? सर्वोच्च न्यायालयाने, म्हणजेच कोणी? न्यायमंडळाने. क्लिअर आहे, बरोबर. आता इथे त्यांनी काय केलं, ओके संसद मूलभूत हक्कात बदल करू शकते, ओके, पण त्याच्यामुळे घटनेच्या मूलभूत संरचनेला धक्का लागता कामा नये. काय म्हटलं? निर्णय बदलला आणि म्हटलं येस येस, काय? संसद घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत हक्क बदलू शकते. ओके, पण इथे काय केलं? अट. ओके, अट म्हणजेच परंतु, बरोबर आहे. काय टाकलं परंतु करून? मूलभूत संरचनेला धक्का बसता कामा नये. आता मूलभूत संरचनेची व्याख्या या ऍक्च्युली हा शब्दच या खटल्याद्वारे इंट्रोड्यूस झाला. मूलभूत संरचना काय याच्याबद्दलची व्याख्याच दिलेली आहे, पण मूलभूत संरचनेमध्ये कशा कशाचा समावेश होतो हा मुद्दा दिलेला आहे. ह्याच्याशी संबंधित सुद्धा एक प्रश्न मी लवकरच घेणार. 2013च्या राज्यसभेच्या पेपरला असा प्रश्न आलेला आहे आणि तो संबंध प्रश्न मी लगेचच घेणार आहे, बरोबर. मी काय सांगितलं? मूलभूत संरचना ह्याची व्याख्या कुठेही नमूद नाही, म्हणजे घटनेत कुठेही नमूद नाही. जसं घटनेमध्ये अल्पसंख्याकाची व्याख्या नाही, धर्मनिरपेक्षतेची व्याख्या नाही, त्याच्यानंतर हिंदू म्हणजे काय ह्याची नाही, पण हिंदूमध्ये कोणाचा समावेश आहे ह्याची व्याख्या दिलेली आहे. समाजवादी म्हणजे काय याची व्याख्या दिलेली नाही, पण समाजवादी शब्दाचा उल्लेख आहे. असे बरेचसे घटक आहेत बघा, तेच आहे, बरोबर. म्हणजे 42वी ही जी घटना दुरुस्ती झाली, इथे लक्षात घ्या, केशवानंद भारती खटल्यासोबत डायरेक्टली कनेक्टेड आहे 42nd Constitutional Amendment Act 1976, बरोबर आहे. आता इकडे डायरेक्टली काय सांगितलं, संसदेने कलम क्रमांक 368 मध्ये डायरेक्ट दुरुस्ती केली. काय केलं? आर्टिकल नंबर 368 मध्ये दुरुस्ती. लक्षात येत आहे बाळांनो, काय दुरुस्ती केली ह्याच्यामध्ये? तर संसदेच्या कायदे करण्याच्या हक्कावर कोणतीही मर्यादा नाही. पहिला मुद्दा काय म्हटलं? संसदेच्या कायदे करण्याच्या हक्कावर कोणतीच मर्यादा नाही. लक्षात घ्या, हक्कावर मर्यादा नाही. काय म्हटलंय? कायदे करण्याच्या हक्कावर मर्यादा नाही. ओके. आणि इथेच असं म्हटलं की एखाद्या घटना दुरुस्तीद्वारे जर का म्हणजे एखाद्या कायद्याद्वारे मूलभूत हक्कांचं उल्लंघन होत असेल, बघा इथेच मी पुढे जाते, आपण ह्याच केसला आहोत, मर्यादा नाही म्हणजेच काय, तर एखादा कायदा जो तयार होणार आहे, ओके, त्या कायद्याने जर का मूलभूत हक्कांचं उल्लंघन होणार असेल, काय उल्लंघन झालं हा, तर ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणजेच आर्टिकल नंबर 13 याचा वापर करता येणार नाही असं त्यांनी सांगितलं. लक्षात आलंय? कलम 368 मध्ये त्यांनी बदल केला आणि त्यांनी असं सांगितलं. आता इथे लगेचच झाली पुढची केस, म्हणजे पुढचा खटला, ह्या ज्या विधानावर पुढचा खटला उभा राहिला आणि तो खटला होता मिनर्वा मिल केस. लक्षात घ्या, आधीपासूनच होता हा खटला, फक्त याच्याशी संबंधित गोष्ट घडली. हे कधीच आहे? 1980. लक्षात आले? Minerva Mill. Okay, ह्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की ज्युडिशियल रिव्ह्यू हे बेसिक स्ट्रक्चर आहे, म्हणजे मूलभूत चौकटीचा भाग आहे. एखाद्या कायद्याचे न्यायिक पुनर्विलोकन होणे हे घटनेचे काय आहे? मूलभूत संरचना आहे, मूलभूत वैशिष्ट्य आहे आणि तुम्हाला त्याचं उल्लंघन करता येणार नाही. काय म्हटलं? बेसिक स्ट्रक्चर आहे आणि हे काय होणार? मोडता येणार नाही, उल्लंघन करता येणार नाही म्हणजेच मोडता येणार नाही. ओके, मग असा निर्णय दिला आणि हे डायरेक्टली त्यांनी स्पष्ट केलं. हे काय म्हटलं? डायरेक्टली हे रद्द झालं. हे म्हणजे काय? केशवानंद भारती खटल्यामध्ये जे सांगितलं होतं की कायद्याचं पुनर्विलोकन, न्यायिक पुनर्विलोकन होणार नाही असं जे इथे सांगितलं होतं ते इथे डायरेक्टली रद्द केलं. का? कारण कोणत्याही कायद्याचं पुनर्विलोकन, न्यायिक पुनर्विलोकन होणं हे मूलभूत वैशिष्ट्य आहे आणि ते कोणत्याही कारणास्तव मोडता येणार नाही. त्यामुळे त्यांनी ही तरतूद लगेचच्या लगेच रद्द केली. कोणत्या खटल्यात केली? मिनर्वा मिल खटल्यामध्ये केली. ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्या, संसदेने तयार केलेला कायदा जर का न्यायिक पुनर्विलोकनाच्या द्वारे मूलभूत हक्कांचं उल्लंघन होत असेल हे सिद्ध झालं किंवा तशी शक्यता जरी वाटली तरी तो कायदा रद्द होईल. ओके, इन शॉर्ट मूलभूत हक्काच्या उल्लंघनार्थ तयार झालेला कायदा हा न्यायिक पुनर्विलोकनासाठी पात्र असेल, अलाउड असेल, परवानगी असेल. ठीक आहे. सो या प्रश्नाचं उत्तर जर का आपण बघायला गेलो तर काय असणार आहे? खालीलपैकी कोणत्या प्रकरणात भारताच्या सर्वोच्च न्यायालयात मूलभूत संरचनेला संसदेला बदल करता येणार नाही असं उत्तर. येस, काय उत्तर देऊया याचं? 2 की 3? मूलभूत संरचनेत बदल करता येणार नाही, काय उत्तर येणार आहे? Obviously the answer for the question is option number 3. Okay, तुम्हाला ही प्रोसिजर मी का सांगितली? ही प्रोसिजर ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. याच्यातली कोणतीही केस आली ना बाळांनो तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे असं मला वाटतं, राईट? I hope तुम्हाला कळलं असेल. मी स्वतः सांगते की आपण बऱ्यापैकी थोडंसं शॉर्टमध्ये घेतलेलं आहे, पण परीक्षेसाठी एवढं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण आपलं ह्याचं वर्णनात्मकचा जर अभ्यास करू ना त्यावेळेस हेच खटले आपल्याला डिटेलमध्ये अभ्यासायचे. आले लक्षात? I hope आवडलं असेल. आवडलं असेल तर ह्याच्यासोबत एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी polity बूस्टर टेस्ट सिरीज आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, कोर्सची लिंक आहे, ॲपची लिंक आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला आता स्क्रीन समोर दिसत आहे, प्लीज जॉईन करा. 75 प्रश्न म्हणजे मी 75 टॉपिक कव्हर केलेले आहेत जे येणाऱ्या परीक्षाभिमुख प्रश्न आपण तयार केलेले आहेत. पेपर ऑलरेडी सगळे झालेले आहेत. Please go and join. फक्त 99 रुपयात आहे. ठीक आहे, असाच अभ्यास करत राहा. कोणताही डाऊट असेल विचारत राहा. जय हिंद.